सर नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
संजय किसन निकम, मुक्काम गोडाजाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
आपली जी आता वांग्याची व्हरायटी, वांग्याची व्हरायटी कोणती हो?
अजय अंकुर.
अजय अंकुर. वांगे लावून किती दिवस झाले सर?
वांग लावून झाले 2.5 महिने. 2.5 महिने झाले.
2.5 महिने झाले. आता ह्या वांग्याला जर सेटिंग जर बघायला गेलो सर, तर अगदी तळापासून सेटिंग झालेलं आहे की नाही?
तळापासून सेटिंग आहे. होय.
आणि वर जर फुलकळीची संख्या बघायला गेलो अगदी बंचेसमध्ये दिसतात आहे की नाही?
बंचेसमध्ये.
आता पाऊस चालून सर आपल्याकडे किती दिवस झाले?
8 दिवस झाले कंटिन्यू पाऊस. कंटिन्यू पाऊस.
कंटिन्यू पाऊस आहे. सूर्यप्रकाश
सूर्यप्रकाश आजच होता एक 2-3 तास, परत झाला चालू पाऊस.
8 दिवसात आजच सूर्यप्रकाश मिळाला.
आजच.
8 दिवस जर सूर्यप्रकाश नाही मिळाला तर झाडाच्या खाली अशी पूर्ण फुलकळींची हातरून व्हायला पाहिजे होती, आहे की नाही?
हां. होय, खाली पडतात फुलं. बरोबर.
पडतेत का नाही?
होय,
आता आपण जर बघतोय सर, हे जे सेटिंग आहे हे सेटिंग आत्ता झालेलं आहे की नाही?
बरोबर.
ताजं ताजं सेटिंग झालेलं आहे आणि मोठं पण सेटिंग आहे.
हां, ताजं सेटिंग आहे. होय.
किती दिवसात नाही एकदा तोडा चालू आहे सर?
आता मी सध्या म्हणजे रोज एक कॅरेट तोडतोय मी.
किती गुंठ क्षेत्र आहे सर हे?
10 गुंठे.
10 गुंठ आहे.
10 गुंठे.
आता तोडा चालवून किती दिवस झाले?
तोडा चालून झाले एक 20 दिवस झाले.
20 दिवस झाले. 20 दिवसात किती माल निघाला आतापर्यंत?
20 दिवसात जवळजवळ एक 15 कॅरेट निघाले असतील आता. म्हणजे रोज रोज तोडा चालू असल्यामुळे जरा.
दररोज एक कॅरेट चालूच आहे.
हा, हो, चालू झाल्यापासून.
बरं, म्हणजे टोटल आतापर्यंत किती कॅरेट निघाले सर?
300 किलो माल निघाला.
300 किलो माल निघाला आहे.
300 किलो, होय.
काय दर लागला सर आपल्याला?
40 रुपये.
40 रुपये किलो.
होय, किलो. किलो.
म्हणजे दररोज किती रुपये होतात सर?
800 रुपये.
800 रुपये दररोज होतात.
हो, कॅरेट.
म्हणजे 800 रुपयाला कॅरेट आहे, एक कॅरेट.
एक कॅरेट हा 800 रुपये.
म्हणजे आता किती पैसे झाले सर 15 कॅरेटचे? 8 10 80 ते आणि ते वरचे 4, 8 आणि 4 12,000 रुपये झाले.
8, 8, 4, 12, 12,000 झाले.
तोडा चालवून किती दिवस झाले सर?
20 दिवस. 20 चालून 20 दिवस झाले मग.
20 दिवस झाले, आहे का नाही? बरं. पण ह्या प्लॉटसाठी कधी कधी आणि काय काय वापरलं जरा सांगा सर सविस्तर माहिती.
आता फक्त पहिल्यांदा लावले तेव्हा आळवणी केली फक्त सॉईल चार्जर आणि बेसल डोस माल चालू चालू झाले दिलेला आहे मी.
बरं, हां, झाल्यानंतर दिला.
झालं, चालू झाल्यानंतर दिलेला आहे.
बरं, तुम्ही सुरुवातीला बेसल डोस का वापरला नाही?
एकच बेसल डोस.
पैसे पैसे नाही.
जरा काय आर्थिक
आर्थिक बजेट नव्हतं.
आर्थिक बजेट नव्हतं.
बजेटनुसार जरा त्यामुळे वापरलं नाही मी.
आर्थिक बजेट नव्हतं. बरं, म्हणजे हां,
त्यामुळे सॉईल चार्जर नुसतं आणलं आणि जरा पैसे जरा असं वांग्याचे यायला लागले की मग एक डोस दिला पहिला. तोडा चालू झाले.
बरं, पहिला डोस दिला म्हणजे तोडे चालू झाले, म्हणजे इन्कम चालू झाल्यावर तुम्ही ह्याला पोटाला घालायला चालू केलं म्हणा, आहे का नाही?
हो, चालू झाल्यावर. हा, दिला. आता दुसरा द्यायचा, पण हे पावसामुळे काही करताच येईना झाले ना.
वेळ म्हणजे पाऊसच थांबणं झाला आहे, आता कंटिन्यू पाऊस चालू आहे आपल्याकडं, आहे का नाही?
पावसामुळे हा थांबून झाले ना. कंटिन्यू पाऊस चालू आहे, 8 दिवस झाले.
आणि आपलं जर रान बघायला गेलो सर, पूर्ण हे रान मी जरा दाखवतो, पूर्ण वाळूचं रान आहे, आहे का नाही?
वाळू रान आहे पूर्ण. वाळूच आहे.
ह्या रानामध्ये आपण किती वेळा वांगे केलं होतं सर?
वांगा ते तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा वांग आहे.
होय.
अगोदर केली होती ती पूर्ण केमिकलची, आहे का नाही?
केमिकल पूर्ण.
केमिकल शेती आणि वैदिक शेतीमधला बदल काय जाणवला सर?
फरक एवढंच जाणवतोय, टवटवीतपणा हलत नाही वैदिकमुळं. फ्रेश राहते झाड आणि परत रोगाला बळी पडत नाही.
फ्रेश राहते झाडं. बरं, आणि हां
हे बोकड्या वगैरे असते रोग, केमिकलचं लावलं तर 2-3 झाडं एका लाईनमध्ये असायचीच कंटिन्यू.
हां, कंटिन्यू असायची, म्हणजे कायम प्रत्येक लाईनीला 2-3 असायची.
कंटिन्यू असणार. म्हणजे 4 वर्ष झालं करतोय, दरवर्षी असतेच, पण ह्या वर्षी मला अजून एक झाडं जाणवलं नाही असं बोकड्याचं नाही.
हां, जाणवलं नाही. बरं, हे न जाणवण्याचं कारण काय सर?
तेच वैदिकचं जरा मला म्हणजे रिझल्ट चांगला वाटतोय, त्यामुळे जरा.
बरं, बेसोल्डोसमध्ये काय काय वापरलं सर?
बेसल RNPH कृषी अमृत पोती.
आणि कृषी अमृत.
होय.
पूर्ण आपण वैदिकचा बेसोल्डोस दिला.
होय.
आणि ड्रीप ॲप्लिकेशनमधनं काय चालू आहे?
सॉइल चार्जर आणि वरून ते क्रॉप आणि फ्रूट त्याची फक्त एकच फवारणी केली आता.
हां, बरं. आता पण फवारणी किती झाले सर ह्याची?
फ्रूट आणि क्रॉपची एकच केली आणि सॉइल चार्जर काय खालून त्या मला ते 3 बॉटल सोडलेत.
आणि किती लिटरच्या?
2 लिटरच्या.
2 लिटरच्या 3 बॉटल्स आलेले.
3 होय.
म्हणजे सॉईल चार्जर ड्रिपनं दिल्यावर किंवा जी पहिली आळवणी दिली तर आपल्याला ह्यात बदल काय जाणवला?
हां. बदल म्हणजे ग्रोथ झाडाची फास्ट होते जरा.
हां हां,
आळवणी केली ना जरा, म्हणजे पहिली आळवणी केली झाड एक बी मरलं नाही, म्हणजे मेलं ना अजिबात.
मिळलं नाही. बरं, लागण किती तारखेची होती सर?
लागण करून झाली बघा म्हणजे 3 महिने झालेत.
3 महिने म्हणजे आता जून महिना, म्हणजे किती तारखेला केलं सर?
3 महिने. हा,
मार्चमध्ये लागण केली.
मार्चमध्ये केलं.
मार्चमध्ये लागण केली, ते पण सर बिगर मल्चिंगची लागण केली, बरोबर नाही?
हा, बिगर मल्चिंग. होय.
त्यावेळेला टेम्परेचर किती होतं?
टेम्परेचर
42, 43.
होय, तेवढं तेवढं होतं.
42-43 टेम्परेचर होतं. 42-43 टेम्परेचरला भाजीपाल्या ज्यावेळेला लागण होती त्याला काय नाही म्हणजे 25 ते 30% मर होती.
हां. दरवर्षी मर माझी कमीत कमी एक 20-30 झाडाची असते, पण ह्या वर्षी एक पण झाड मेलं नाही, एवढं टेम्परेचर असून.
30 झाडाची 30 झाडाची मर असायची, ह्यावेळेला 3 पण मेली नाही, आहे का नाही?
हा, मस असायची, एक बी नाही, 3 बी मेली नाही ती, एक बी नाही ना 3 पण, सॉइल चार्जरमुळं.
हे कसं काय शक्य झालं? सॉईल चार्जरचा ड्रिंचिंग दिलं सुरुवातीला.
हो, ड्रेंचिंगमुळं. होय होय.
सॉईल चार्जर काय काम करते सर?
सॉइल चार्जर काय मुळे वाढीसाठी आणि आपले चालू करते,
मूळ चालू करते आणि त्याचं अपटेक चालू करते. म्हणजे जे झाड कमजोर आहे त्याला सुद्धा अगदी ते काय करतं, सशक्त करते ते.
त्याला जोमानं वाढवते ना त्याला. होय.
आणि बेसल डोस ज्यावेळेला दिला आपण सर, बेसल डोस सुरुवातीला दिला का आपण?
हां, नाही सुरुवातीला नाही, माल चालू झाल्यानंतर.
नाही, ज्यावेळेला आपलं आर्थिक बजेट नसल्यामुळे आपण दिलं नाही.
हा, बरोबर आहे.
बेसल डोस दिल्यानंतर सर तोड्यामध्ये काय बदल झाली?
तोड्यामध्ये कसं आहे म्हणजे मी 3 दिवसाला तोडा करायचो, तो आता रोज तोडा करायला लागतोय मला.
किती अगोदर ज्यावेळेला तुम्ही वांगे करत होतो त्यावेळेला किती दिवसात
3 दिवसाला करायचो, 3 दिवसाचा गॅप, चौथ्या दिवशी तोडायचा. हा, एक कॅरेट जरी तोडायचं झालं मला तर 3 दिवस गॅप द्यायला लागायचा, चौथ्या दिवशी तोडायचं.
तोडायचं?
पण आता मी रोज तोडतोय, मागचा माल लगेच पुढे येतोय ना, म्हणजे कंटिन्यू तोडायला लागतोय.
आता तुमच्या हातात बघतोय सर, ह्यात किती नमुन्याचे वांगे दिसतात सर? एक म्हणजे ही जे वांग आहे हे अगदी पुढे गेलेलं वाटतंय ना, हे एक मोठं जे वांग आहे ते अगदी साधारण मोठं पुढे गेलेलं आहे, है ना?
हा हो. हा, हे जरा पुढं, हे पुढे गेले जरा, चुकून राहिलेलं आहे.
म्हणजे चुकून राहिलेलं वांग आहे ते. म्हणजे आपल्याकडे जर पाहिलेलो लहान साईजची वांगी जास्त चालतात.
हा, ही साईज पाहिजे आपल्याला, ही 3.
कुठली? ही साईज बऱ्यापैकी जास्त चालते.
हा, बऱ्यापैकी चालते मार्क तरी लगेच मोठं होते लगेच, एका रात्रीत लगेच मोठं होते ते, मोठं होते लगेच.
म्हणजे एक दिवस जर आपण वांग नाही तोडलं तर ते काय होते, मोठं होते लगेच, मोठं होतंय. अगोदर सर आपल्याला ही स्टेज यायसाठी किती दिवस लागत होते?
ही स्टेजला म्हणजे मला याला कमीत कमी म्हणजे डोस दिल्यापासून चौथ्या दिवशी ते तोडायचं लागायचं.
हां हां
आता आज वांग तोडलं तर उद्या बघायला गेलं तर लगेच मोठं झालेलं असतं. आता हे वांग आता आज उद्या बघितलं ना की तोडा येते वांग उद्या, हा उद्या तोडा येते लगेच हे साईज
हां हां हां, हे लगेच तोडायला येते हे. बरं, ही एवढी कशी ग्रोथ झाली सर त्याची?
बेसल डोसमुळं.
बेसल डोसमध्ये एवढी ताकद आहे की शेतकरी म्हणतात सर की जे तरकारी पीक आहे त्याचं ॲव्हरेज जास्त असते आणि ॲव्हरेज वाढवण्यासाठी.
होय, मला बी पहिल्यांदा म्हणजे हे वाटत नव्हतं एवढं, म्हणजे जरा आपण म्हणलं स्वतः अनुभव बघावं कसं कसं आहे, पण ते बेसल डोस दिल्यापासून जरा फरक जाणवला मला.
हां, बर,
ताजेपणा फक्त हल्ला नाही, हिरवेपणा अजिबात नाही.
हां, ग्रीनरी कधी येते हो सर?
म्हणजे
ग्रीनरी झाडावर कधी येते? झाडात शक्ती असेल तर येणार हो.
हो, शक्ती बरोबर.
खरं आहे खोटं आहे?
होय.
शक्ती कधी आली झाडात?
तेच ना, डोस दिल्यापासूनच.
बेसल डोस म्हणजे बेसल डोस मध्ये इतकी ताकद आहे की त्यानं काय केलं, झाडामध्ये ग्रीनरी येऊन आणि ह्या निसर्गासोबत लढली.
बेसल डोस बेस झाडाची ग्रोथ ग्रीनरी, बरोबर.
आता कंटिन्युअस पाऊस चालू आहे आता जरा.
आणि आणि महत्वाचं किडीवर नियंत्रण झालं.
हां,
पावसाळ्यात म्हणजे कसं भरपूर एक कॅरेट तोडलं तर एक कॅरेट किडकं निघायचं.
किती एकाला एक कॅरेट किडकं निघायचं, ते पण
एकाला एक कॅरेट कीड. होय.
50%
3 ते 4 दिवसात एकदा तोडा करून.
50% कीड. होय.
बर, आणि आता
कीड आता म्हणजे जवळजवळ एका कॅरेटमध्ये जवळजवळ म्हणजे 3 किलो 4 किलो किडकं निघते फक्त आता एका कॅरेटमध्ये.
एका कॅरेटमध्ये म्हणजे 3 ते 3 किलो फक्त एवढं निघते.
4 किलो, हा 3-4 किलो किडकं तेवढंच निघतंय जवळजवळ.
म्हणजे टक्केवारी किती कमी झाली सर?
3 म्हणजे आणि हे 20 म्हणजे जवळजवळ 70-80%
70-80% कमी झाले. 80%
कीड नियंत्रणात आली.
कीड कमी झाली. कीड पावसाळ्यामध्ये 100% कीड होतीच, पण ह्या डोसमुळे
हां,
कमी राहिले.
कीड नियंत्रणात आली.
म्हणजे बेसल डोसचा आणि किडीचा काय संबंध आहे सर?
म्हणजे झाडं तसं राहिलं ना असं शकतं.
बर, कीड कधी येते हो सर?
म्हणजे रासायनिक जर खत असलं तर ते बरोबर आळी अटॅक करते ना, ह्याच्यामुळे मधमाशी वाढते.
बर बर,
मधमाशीचा पण हे वाढलेलं आहे जास्त प्रमाण वाढले मधमाशी.
प्रमाण वाढलेलं आहे. मधमाशी सर मित्र आहे का शत्रू कीड आहे हो?
मित्र.
मित्र मित्र होय.
मित्र कीड आहे का नाही? मित्र किड्यांची आकर्षण कधी होतं?
त्यांना पोषक वातावरण झालं.
पोष
पोषक वातावरण झालं, तुम्ही रासायनिकचा अजिबात वापर केला नाही, हे अगदी सिद्ध झालेलं आहे, इथं प्रूव्ह झालेलं आहे.
होय, सिद्ध, बरोबर आहे. होय.
नॅचरली मधमाशी
नॅचरल वातावरण तयार झालेलं आहे.
होय,
म्हणजे नैसर्गिक. आता एवढ्या ह्याच्यात पावसाळ्यात ढगाळ वातावरण ही काळोखी येणं शक्य आहे का हो वांग्याला?
बरोबर आहे. आणि फुलकळी महत्वाची थांबली, फुलकळ भरपूर होत होती रासायनिक.
होत होती.
होय, पावसाळ्यात.
आता फुलगळ ह्या पावसाळ्यात एवढ्या 8 दिवस हे मिळालं,
पाऊस चालू आहे.
हा, पाऊस फुल पडले पाहिजे, बरोबर आहे.
सूर्यप्रकाश नाही म्हणल्यानंतर खाली फुलकळींचं अंथरूण व्हायला पाहिजे होतं.
एक बी फुल नाही पडलेलं तसं.
आता एकही फुल इथं पडलेलं दिसतच नाही कुठं, आहे की नाही?
फुल नाही नाही दिसत
हे कसं काय शक्य झालं सर?
वैदिकमुळं.
आहे की नाही? जर तुम्ही अगोदर जर रासायनिक शेती करत होता, रासायनिक शेतीमध्ये तुम्हाला समस्या काय याच्या वांग्या पिकासाठी?
हो. रासायनिकची समस्या म्हणजे कसं, रासायनिकचा डोस दिल्यापासून म्हणजे फुलगळ बी होत होती आणि फुलातून पहिल्यांदाच म्हणजे ती कीड आळीच तयार होती त्या फुलातच, फुलावस्थेतच.
हां, फुल अवस्थेतच.
आता ह्या फुलावस्थेत त्यात आत आळे असणारच, तेव्हा ते वांग मोठं जसं होईल
बर, हां हां हां,
खराब होत
तसं ते कीड म्हणजे त्यात राहतेच कंटिन्यू, मग ते वांग बाजूच होते ना.
बर,
50% माल खराब होत होता ह्यांचा.
50% खराब होत.
50%च माल खा.
हो.
म्हणजे ही जी परिस्थिती आहे, म्हणजे फुलामध्ये आळी का जाते, कीड कधी जाते? हे फुलच कमजोर झालं.
होय.
ज्यावेळेला फुल जन्माला येतं त्याच वेळेला ते फुल कमजोर झालं.
हां, कमजोर होतं, बरोबर.
राम सर नेहमी काय म्हणतात, कशावर काम केलं पाहिजे? रोगावर काम करायचं का कमजोरीवर काम करायचं?
कमजोरी.
कमजोर आहे.
कमजोरीवरच.
आहे की नाही?
होय.
आपण अगोदर कशावर काम केलं सर? अगोदर ज्यावेळेला प्रॅक्टिस
रोगावर
रोगावर.
केली, आहे की नाही?
पहिलं रोगावरच केले ना.
आता फवारण्याचं प्रमाण किती आहे? किती टक्के कमी झालं?
फवारण्याचं म्हणजे 50% म्हणजे नाहीच म्हटलं काय हरकत नाही.
नाहीच म्हणलं तर
म्हणजे कसं आपण द्यायचा म्हणून आपलं आठवड्यातून 8 दिवसांनी एक डोस फक्त द्यायचा.
भीतीपोटी आपलं.
भीतीपोटी देतात ते पण.
हा, भीतीपोटी फक्त 8 दिवसातून एकदा द्यायचं.
बर, आता बेसल डोस देऊन किती दिवस झाले सर?
बेसल डोस देऊन आता जवळजवळ 40 दिवस झालेत.
40 दिवस झाले.
होय.
तर 40 दिवसात तोडे किती झाले?
रोजच तोडा.
रोज रोज तोडा चालू आहे.
दररोज तोडा आहे.
होय.
दररोज तोडा.
म्हणजे जर आपण जर ह्याचं ॲव्हरेज बघायला गेलो तर आता पण किती पैसे झाले सर ह्यात?
होय. 12-13 हजार झाले.
आता मार्केटला तसं 30 रुपये असं,
किती?
दरानुसार मार्केटला 30 रुपये आहे, पण आपण 40 देतोय.
पण त्यांना 40 रुपये. 40 त्यांचं
का बरं 10 रुपये का वाढवून देत आहे?
मी त्यांना सांगताना सांगितलं असं असं झाड, म्हणजे त्यांनी वांग पहिल्यांदा बघितलं, बाबा वांग चांगलं आहे त्यांनी.
हां हां
त्यांना सांगितलं असं असं दर आपला, मीच दर ठरवलं ना, 30 होता म्हणजे तुम्ही कसं देणार, म्हटलं मी
ग्लेझिंगच तसे आहेत.
हां हां
40 देतोय. मग ते माझ्याकडून 40 निघाले, ठीक आहे म्हणले.
म्हणजे आपला हां
मग ते व्यापारी पण काय बोलला नाही, मग 40 नाही 40 ठीक आहे आणा म्हणले रोज कॅरेट.
म्हणजे तुम्हाला ही वांगं तोडताना आता मगाशी किती काय त्रास झाला?
पण आपणच कमी पडतोय ना, आपलाच माल जात नाही, व्यापारीच म्हणजे आपणच कमी पडायला लागलो.
हां, म्हणजे आपला माल जर त्या क्वालिटीचा असेल तर दर कोण ठरवतो?
ते म्हणले रोज
आपण ठरवतो.
आपणच शेतकरी ठरवतो, बरोबर आहे,
आपला माल जर किडका असेल, बासा असेल, जर शेळपाटलेला असेल तर व्यापारी दर ठरवतो,
तर व्यापारी जर ठरवणार व्यापारी, पण आपलाच माल चांगला आहे म्हणजे आपणच ठरवतोय ना.
व्यापारी ठरवणार.
आहे की नाही?
पण आता आपणच कमी पडायला लागले, आपल्यालाच माल कमी पडायला लागला अजून बाकीचे.
हां, जरी ह्यात जर ॲव्हरेज किती जरी वाढलं तर मार्केटला हे जाऊ
हा तर जाऊ शकतोय
शकतं.
शकतोय.
शकतोय, बरोबर आहे.
म्हणजे व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय?
माल चांगला आहे बाबा, म्हणजे क्वालिटी चांगली आहे तुमची, शायनिंग वगैरे, म्हणजे
हां,
काळा पडत नाही माल आता.
काळ काळ पडत नाही वांग. म्हणजे पहिलं वांग रासायनिकचं दिलं तर चौथ्या
आहे की नाही?
दुसऱ्या दिवशी.
दिवशी, म्हणजे चौथ्या दिवशी काळ पडायचं. हे म्हणले आता 5-6 दिवस ठेवलं तर आहे तसं वांग राहते, आहे असं राहते.
हाय असं वाटतं, हिरवंगार राहते सगळं.
होय, शक्यतो तसं राहतच नाही म्हणले.
बर,
त्यामुळे आम्ही रोजच्या रोज आज सकाळी माल दिला ना, आम्ही संध्याकाळपर्यंत कॅरेट संपून जाते, मग शिल्लक राहत नाही.
हां, बर. हे व्यापाऱ्यांच्याकडून सुद्धा माल शिल्लक राहत नाही. बर,
या हॉटेलवाले बुक आहेत ना, ते त्यांना माहीत झाले, ते बरोबर घेऊन जातात टोटल माल
हां, बर. म्हणजे हॉटेलवाल्यांसाठी हा स्पेशल माल चाललाय म्हणा.
हॉटेलवाले. हो, खाऊ गिरायकापेक्षा हॉटेलवालेच घेऊन जातात.
बर, त्यांना सुद्धा कळालं हे.
त्यांना माहीत झाले बाबा असं असं कॅरेट येते, ते लगेच संपून जाते.
बर
मला संध्याकाळी लगेच फोन येतोय, बाबा उद्या मागे घेऊन या.
बर. मग तुम्ही डायरेक्ट हॉटेलवाल्यांना देताय का व्यापाऱ्यांना देत?
नाही नाही, व्यापाऱ्यालाच येतोय, पण तिथून व्यापाऱ्याकडून हॉटेलवाले घेऊन जातात, म्हणजे फिक्सच आहेत 4 हॉटेलवाले.
हॉटेलवाले जास्त घेऊन जातात. ती का बरं रिपीट घेतात आपला माल? ह्याचा अभ्यास केला का?
ते माल म्हणजे वापरतात ना ते कंटिन्यू त्यांना.
म्हणजे त्यांना सुद्धा जे कस्टमर आहेत त्यांचं सुद्धा अगदी काय होते, चवीला चांगला आहे.
हा कस्टमर बाबा हे असं चवीला चांगलं वांग वगैरे कुठून आणताय असं ते, म्हणजे असं होत असेल ना बोलणे त्यांच्याकडून.
बर. तुम्ही काट्याच्या बाबतीत मगाशी अनुभव सांगितला आहे का नाही?
का
मगाशी सहजासहजी वांगे तोडता आलं का होई?
तोडत नाही.
नाही नाही, बरोबर आहे. काटा भरपूर वाढलाय.
काटा का वाढला असं त्याचा?
काटा
नैसर्गिक प्रणाली आहे ती.
बरोबर आहे,
झाडाचं संरक्षण काय करते सर ती?
स्वतःच करत
स्वतः झाड करते.
स्वतः संरक्षण करतोय, बरोबर आहे ना.
आता ह्या पावसात जर बघायला सर, लाल कोळी वांग्यावर भरपूर प्रमाणात येतो पावसाळ्यात, आहे का नाही?
नाही नाही, लाल, होय लाल कोळी ते बरोबर.
आता हे मी पानाची वरची पण बाजू दाखवतो सर आणि पानाची खालची पण बाजू दाखवतो. यात कुठेही पांढरी माशी नाही.
पांढरी माशी नाही. आणि खाली पानाला ती कसं पावसामुळे जरा माती ही झालेली आहे.
आणि हां
आता या पानाला बघा, असं पाठीमागं रासायनिकचं केलं ना, असं पांढरं असायचं पाठीमागं माव्यासारखं, मावासारखं असं.
हां, पांढरं, हां बरोबर आहे, बरं बरं. हां, एकाही पानावर दिसत नाही.
आता अजिबात दिसत नाही कुठे. नाही नाही, दिसत नाही असं कुठे.
बरं. आणि जी जी ट्रायल घेतली ती तुम्हाला घेताना तुम्हाला असं वाटलं नाही का हे वैदिक आहे, ह्याचा वांग्यासाठी पिकासाठी?
काय नाही, पहिलं म्हणजे अनुभवलं होतं जरा, शेतकऱ्यांचा अनुभव ऐकलं होतं, म्हणलं काय शक्यतो काय होणारच नाही, वापरलं तर काय म्हणजे वाया जाणार नाही, काय नाही, म्हणजे माल कमी लागेल नाही तर जास्त होईल, काय तर होईलच म्हणलं यापैकी.
हम्म हम्म बर, हां हां.
आता त्यांचं म्हणणं काय माहिती आहे का, आता पुढच्या वर्षी 1 एकर लावायचं नियोजन त्यांचं चालू
काय म्हणलं पण ते
बर,
हा मग तेच की आता
आहे.
एवढा कॉन्फिडन्स आला तुम्हाला?
हा कॉन्फिडन्स आला
कॉन्फिडन्स आला की.
बर.
फर्स्ट टाइमच.
जर समजा आपण ह्या पिकासाठी SCT वैदिकचा वापरच केला नसता तर काय परिस्थिती झाली असती?
आता माझा प्लॉट म्हणजे फळ म्हणजे 70-80% किडीलाच बळी पडलं असतं.
फळ भेटलं.
किडीला बळी पडला असता. आणि जे सेटिंगचे जे प्रमाण आहे सर, सेटिंग असं झालं असतं का पावसात?
औषधाचा खर्च झाला असता.
आता ह्या जवळजवळ मी 8 दिवसात फवारणी, म्हणजे 8 नाही 15 दिवसातून आजच फवारणी केली.
किती?
कारण पावसामुळे फवारणीच करता आली नाही मला.
15 दिवसात?
15 दिवसातून आजच. ते बी आज सकाळी उघडलं होतं, त्यामुळे म्हटलं फवारणी करून घ्यावी. सकाळी उघडलं म्हणून केली.
केली. आणि नंतर लगेच पाऊस चालूच झाला.
तरी पण लगेच पाऊस चालू झाला.
बर, 15 दिवसात एकदा वांग्यासाठी स्प्रे घेतोय म्हटल्यावर ही शेतकऱ्यांना पटेल का हो?
पटणारच नाही ना.
हा,
कारण ते म्हणतात किडीत म्हणजे पावसाळ्यात लोकांना काय वाटतं शेतकऱ्याला,
कारण की
हां,
किती जर फवारणी केलं तर कीड नियंत्रणात होतं, पण मला तर जाणवते कीड जरा
आणि
कीड कधी येते माहिती आहे का सर? ज्यावेळेला आपलं पीक कमजोर होईल त्यावेळेला कीड हे अटॅक करतं.
तेव्हा म्हणजे अटॅक करते. बरोबर आहे.
म्हणजे साधं उदाहरण घ्या सर, एखादं कुत्रं हाय असं जमिनीवर झोपलं तर त्याच्या कानात नाकात मुंगी जाईल का हो?
हां, नाही जाणार,
नाही झालं.
असं नाही
नाही जाणार. त्याच सेने जर त्या कुत्र्याचा मृत्यू झाला, प्राण गेला, तर काय होईल?
लगेच जाणार, लगेच जाणार.
एका तासात त्याला हेच होणार हो.
लगेच.
म्हणजे नैसर्गिक प्रणाली काय म्हणते?
वासान वासानच ते हे होणार ना, वासान.
वासना म्हणजे काय होते, नैसर्गिक प्रणाली काय म्हणते, हे मृत झालेलं आहे, ह्याला हे संपवलं पाहिजे.
बरोबर आहे,
जर समजा ही प्रणाली नसती, जर किडनी खायची प्रणाली नसती आणि मेलेले जे औषधे असेच रस्त्यावर पडले असते तर काय झालं असतं सर? दुर्गंधी माजली असती, आहे का नाही?
बरोबर आहे. मग रासायनिकचा एक प्रकार तेच आहे ना, म्हणजे रोगराईच आहे ना, ते वासच आहे ना, ते
रोगराई पसरली असते जास्त.
आहे का?
वासामुळे कीड बरोबर अटॅक करते ना, त्याला
जे
अटॅक करते ती
अटॅक करते.
कमजोर आहे त्याला ते रोगानं खाऊन बसते.
आता हे फ्रेश आहे म्हणजे सुगंध आहे एकदम, त्यामुळं
झाड. हा, म्हणजे झाड काय सांगतं, हे कमजोर
नाही.
कमजोर नाही, कमजोर नाही, कमजोर नाही, बरोबर आहे.
नाही. कीड येत नाही म्हणजे हे कमजोर नाही. कीड कुठे येते? जिथं पीक कमजोर तिथे कीड येणार,
तिथे कीड
आणि
हे निश्चित आहे.
येणारच 100%.
पहिलं पानं पण पिवळी पडायची रासायनिक न केल्यानंतर.
पानं पिवळी असायची पूर्ण.
म्हणजे
बर
आता इथं मी एक 5-6 महिन्यापूर्वी लावलं, खाली 6 गुंठच लावलं होतं,
जसं तोडा होईल तसं पिवळं पिवळं.
बर हां
तिथं पूर्ण प्लॉट पिवळा पडला, म्हणजे असं पानं पिवळी पडत गेली ती.
बर,
म्हणजे दोनच लाईनी चांगल्या लाईनी, दोन लाईनी पूर्ण असे पिवळ्या पडले तर पूर्ण
पूर्ण
हं.
पूर्ण.
म्हणजे त्याच्यावर केमिकलचा मारा वरून पण होतोय आणि खालून पण होतोय.
हा, खालून पण होते,
आणि केमिकलमध्ये 1000 रुपयाचं ज्या वेळेला आपण खतं भरेल त्यावेळेला 1000 रुपयेच कुठे तर पदरात पडते ती, नाही तर ती पण पडत नाही.
बाजारात पडतात.
म्हणजे 1000 रुपये घातले की 1000 रुपयेच पडणार.
ते सुद्धा पडत नाही.
होय, तेवढं
मग शेती करायची कशासाठी?
मग ती काय आपण
दुकानदार जगवायसाठी शेती करायची आहे का?
दुकानदार जागवासाठी चाललंय. मग काय शेट
है की नाही?
तिकडून तिकडून पैसे आणायचे आणि दुकानदार आले.
आता तुम्हाला खर्चाचं बजेट काय वाटते सर?
खर्चात आता माझे जवळजवळ 50-60% म्हणजे बचत होते, बचत झाले खर्चात.
खर्च बचत होत्या आणि उत्पादनात किती वाढ झाली?
उत्पन्नात झाल्या म्हणजे जवळजवळ मागच्यापेक्षा आता एक 2-3 कॅरेट तरी जास्त निघते माल, जास्त निघते.
जास्त निघते. म्हणजे एका कॅरेटचा 800 रुपये खर्च, म्हणजे तिचं इन्कम आहे.
800 रुपये.
8 त्रिक 2400.
हो, इन्कम आहे 24
2400 रुपये म्हणजे जे तुम्ही 2400 रुपये ह्याच्यावर खर्च तर केले होते का सर आठवड्यात?
आठवड्यात नाही केले 24.
हां,
एकदा महिन्यातून एकच डोस, फक्त एकदाच दिला बेसल डोस, एकदाच दिलाय.
आहे की नाही? महिन्यातनं एकदा बेसून सर तुम्ही.
आता आपण वांग करतोय त्यामुळे मी वांग्याचा व्हिडिओ शोधायचो, ते मी शेतकऱ्याला फोन करायचो, त्यांना लावला, ते म्हणले 100% तुम्ही करा, बिन डोळे झाकून करा म्हणला.
बरं बरं हां हां बर बर
आपल्याला अनुभव आलाय म्हणला.
हम्म.
काय काय शेतकरी सांगतात बाबा, मला तर अनुभव आलाय, त्यामुळे मी सगळं सत्य सांगतो तुम्हाला, तुम्ही बिनधास्त करा म्हणले पहिल्यापासून.
बर. हम्म.
फक्त रासायनिकचा एकही म्हणजे डोस द्यायचा नाही कुठला मध्ये.
बर.
पहिल्यापासून करायचं झालं तर वैदिकचाच करायचं.
मग काय म्हणले?
ठीक आहे, म्हणजे ते स्वतः सांगत होते पहिल्यापासूनच करा वैदिकचा.
बर. मग तसं तुम्ही ती चालू केलं.
तसं केलं, हा चालू केलं मी.
बर.
मी एस चर्चा तर आल्यापासून दोघा तिघांना फोन लावूनच मग हे केलेलं नियोजन.
नंतर तुम्ही स्वतः निर्णय घेतलेला नाही, आधी खात्री केली खरोखरच येते का?
नाही घेता म्हणजे खात्री केली म्हणजे बाबा लोक खरं सांगतात काय असं आपल्याला वाटतंय ना.
बरं ठीक आहे हो, लोकांनी खोटं सांगितलं असेल, पीक खोटं बोलते काही आहे की नाही?
हा मग तेच, पीक नाही खोटं बोलत ना, हे आपल्याला बी सत्य आता कळतेच ना बाबा, हाय खरं आहे काहीतरी.
पीक कसं आहे समोर एवढ्या खराब वातावरणात, म्हणजे वातावरणाची जर लढा द्यायचा असेल तर कसली शेती केली पाहिजे?
होय, वैदिक
वैदिक शेती.
वैदिक शेती केली पाहिजे, आहे की नाही?
हो.
याला तुम्ही आता किती दिवस झाले सर लागण करून?
माझं आता किती 45 दिवस झाले.
45 दिवस आहे की नाही? मी मिरची जवळजवळ माझ्या मते टेम्परेचरमध्येच लागण केलेली आहे की नाही?
हो, टेम्परेचरला.
कसे रिझल्ट आहेत सर त्याचे?
आता चांगले आहेत रिझल्ट.
हां
रिझल्ट चांगले आहेत. पहिल्यांदा मी जरा थोडंच फक्त SCT जे पोते तेवढे वापरले होते रेशीम शेतीसाठी, ते रिझल्ट चांगले वाटले.
हां बर. हां,
आणि नंतर मग आता मी वैदिक आणि SCT दोन्ही पण वापरायला लागलो.
दोन्ही पण वापरत आहे सर.
आणि ह्यांना वांग्याला सुद्धा सांगायला मीच पुढे केलं, म्हणलं एकदा वापरून बघा, वापरल्याशिवाय कळणार नाही.
बर बर, कळणार नाही, बरोबर आहे की नाही?
आणि आता त्यांना कळायला लागले की आता हे दुसरा पण डोस आम्ही भरणार आहे.
आता ह्यांनी 10 गुंठ्यावरच ट्रायल घेतली,
हो,
होय
आता ह्यांचं मत झालं की आता आपण 1 एकर सुद्धा करू शकतोय.
करू शकतो.
करू शकतोय.
हो,
सर तुम्हाला आधी असं केमिकलवर वाटत होतं का हो, आता आपण 10 गुंठे केले परत 1 एकर लावावं
केमिकल असं वाटत होतं थोडं थोडं आत यावं, कमी कमी करावं.
<laughs> करावं?
नाही हो सत्य आहे,
कारण की ते खिडकी
खर्च जास्त,
कारण ते जास्त कीड निघून ते औषधालाच खर्च होईल सगळे ना, जेवढं वांग्याचे पैसे देतात.
वांगी नीट करायला, खिडकी वांगी काढायला एक माणूस लागायचा.
हो
मग खिडकी वांगी असं
किती एक माणसाची हजेरी तीनशे खिडकी वांगी याचायला लागायची,
हा, खिडकी वांगे आणि ते हाजरी जे चांगले वांगे आहेत ते पैसे आले ते माणसाची हाजरी जायची, आपल्याला काय शिल्लक राहणार
सारखं त्यांना असं असं बघायचं आणि टाकून द्यायचं.
काय शिल्लक राहत.
मग असं आहे ना.
आणि ती खिडकी वांगी टाकायची कुठे नेऊन?
वड्याला
लोकांच्या ढिगात
औषधाचा खर्च आला
ढिगात
नेऊन टाकायची,
तो वेगळा.
वड्याला
नाल्यातच
वाड्याकडे टाकायची. म्हणजे
जनावरांना
जाणार.
हे सुद्धा आपण लोकांना जी देणार आहे ते सुद्धा अगदी प्राकृतिक देणार आहे.
बरोबर आहे.
समोरच्याचं अन्न सुद्धा कसं आहे ते
आता बेसल डोस मी खतं आणून ठेवल्यात, फक्त कसं आहे पावसाळा जरा घालायचे राहिलेत,
बरं.
दुसरा बेसल डोस टाकता येणार झाला आपल्याला.
टाकता येणं झालंय ना. पाऊस उघडला की लगेच टाकून घेणार 1-2 दिवसात.
ठीक आहे तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं सर?
शिंदे.
शिंदे सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. नाव विरल शिंदे.
हां
आपलं माहिती केंद्र माहुली येथे आहे.
हां
मोबाईल क्रमांक आहे 937051 4945.
हां, okay, thank you, best of luck sir.